आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमधून मोठी बातमी समोर येत आहे. या बातमीनं खळबळ उडाली आहे. न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. कल्याणच्या कोर्टात आठ आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली. या प्रकरणात महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात हल्ला करणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. ही घटना कल्याण न्यायालयाच्या परिसरात घडली. या घटनेनं खळबळ उडाली आहे. न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय. कल्याणच्या कोर्टात आठ आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. या कैद्यांना न्यायालयातून पुन्हा जेलमध्ये नेण्यासाठी पोलिसांनी गाडी बोलावली होती, पण गाडीत जागा कमी असल्यामुळे पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी आरोपींना पाठीमागे जाऊन बसा सांगितले. समोर आलेल्या माहितीप्रमाणे पाठीमागे बसण्यास सांगितल्यानं रागाच्या भरात चार आरोपींनी पोलीस कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. आकाश वाल्मिकी, गणेश उर्फ शालू मरोठिया, योगिंदर उर्फ भोलू धरमवीर मरोठिया, विवेक शंकर यादव असे या प्रकरणातील आरोपींची नावं असून त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांची कॉलर पकडून त्यांना धक्काबुक्की करत शिवीगाळ केली. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.